महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आज आदरणीय अजितदादांवरती बोलल्याशिवाय आपल्याला प्रसिद्धी मिळणार नाही, राजकारणात महत्त्व प्राप्त होणार नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन आदरणीय अजितदादांवरती बोलणं आणि स्वतः प्रकाश झोतात येणं यासाठी जी जानकरांची झालेली तडफड आणि फडफड ही आपण सर्व या ठिकाणी बघत आहोत. माळशिरस तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या जीवावरती मोठा झालेलं नेतृत्व कोण असेल तर ते उत्तम जानकर असतील. भोळ्या बाबड्या धनगर समाजाच्या समस्या सोडवण्यापेक्षा स्वतःचं पोट भरण्याचं काम हे जानकरांनी वेळोवेळी केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मागच्या वेळेस विधानसभेची उमेदवारी जानकर यांना देण्यात आली. आज जे जानकर अजितदादांवरती बोलत आहेत त्या जानकरांना अजितदादांनी जिल्हा नियोजनवरती घेतलं. त्या जानकरांना अजितदादांनी वेळोवेळी आर्थिक ताकद पुरवली. वेळोवेळी मोहिते पाटलांच्या विरोधात अजितदादांनी जानकरांना ताकद दिली. तेच जानकर आज अजितदादांना बोलायला लागलेले आहेत. त्यावेळेस अजितदादा ताकद देत होते त्यावेळेस अजितदादा वाईट नव्हते का, हा प्रश्न जानकर यांनी स्वतःला विचारावा. धनगर समाजाचा फक्त मी एक नेता आहे आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचं नेतृत्व करायची संधी मला कुठेतरी मिळेल या उद्देशाने नेहमी जानकर यांनी इकडून तिकडे तिकडून इकडे कोलांट्या उड्या मारल्या, पण धनगर समाजाने कधीही त्यांचं नेतृत्व मान्य केलं नाही. ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक धनगर समाजातील घटकाला माहीत आहे. मान्य आहे जानकर साहेब, तुम्ही मोठे नेते आहात, तुम्ही संघर्षातून मोठे झालेले आहात, पण आज तुम्ही तुमचा स्वाभिमान मोहिते पाटलाच्या दावणीला नेऊन बांधलेला आहे. याच्यासारखी मोठी दुर्दैवाची गोष्ट कोणती नाही. माळशिरस तालुक्यातील जनता ही स्वाभिमानी आहे आणि तुम्ही घाण ठेवलेल्या स्वाभिमानाबरोबर माळशिरस तालुक्यातील जनता कधीही येणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. अजितदादांवरती बोलण्यापेक्षा आधी तुम्हाला आमदारकीचं तिकीट मिळतंय का हे त्या ठिकाणी तुम्ही तपासून घ्यावं. आणि तुम्ही आता अजितदादांचा नादच केलाय तर दोन हजार चोवीसला अजितदादांच्या शब्दावरती आम्ही तुमचा नाद पुराच करून दाखवू. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यामध्ये आम्ही काम करत असताना आमच्या नेत्यावरती तुम्ही त्या ठिकाणी गरळ.